आणि आम्ही याच ठिकाणी रात्री डिनरला आलो होतो, परंतु डिनरचं ऑप्शन नव्हतं, तर आता आम्ही इथे चहा पिण्यासाठी आलेलो आहोत. आणि आम्ही ज्या घरामध्ये शिफ्ट झालो, गॅसचं कनेक्शन आहे ऑलरेडी तिथं, पण काहीतरी इश्यू आहे, त्याच्यामुळे गॅस आमचा चालू नाही आहे. आणि आज सोमवारही आहे आणि महाराजांची पुण्यतिथी आहे. माझा तर उपवास आहे. प्रशांतजी बोलले की चल आपण चहा प्यायला जाऊ. त्यांना म्हटलं मला नाही प्यायचा, तुम्ही जा. नाही नाही, ते बोलले मग मला दिवसभर हे राहील बुवा असं. तर असंही मी उपवासांना चहा वगैरे पिते आणि फळच खाते. तर आम्ही चहा पिण्यासाठी इथं आलो आहे. सेल्फ सर्व्हिस आहे. प्रशांतजी चहाची ऑर्डर देत आहे. आता इथे प्रशांतजींना म्हटलं काहीतरी खाऊन घ्या, चहा आणि नुसतं काय होणार आहे. तिथे फक्त चहा बिस्किट होते बाजूला. बोंडा फक्त हे बोंडाच आहे. हां, इडली घ्या ना, हे तळलेलं नको. अय्या, ही मागचीच बिल्डिंग आपली, म्हणजे एक्झॅक्ट आपण बिल्डिंगच्या अपोजिट आहे. ओके, इथून जर एंट्री असते एकदम इझी. हा, थंडा थंडा, गरमी बहुत आहे ना. आणि माझ्यासाठी ह्या दोन बादाम मिल्कच्या बॉटल घेऊन घेतल्या, म्हणजे टेन्शन नाही, गॅस कधी चालू होईल काय होईल माहीत नाही. उपवासाच्या दिवशी अशा बाहेरच्या रेडीमेड गोष्टी खायलाच नाही पाहिजे ॲक्च्युली. आपल्याला नाही माहिती की त्याच्यामध्ये काय ॲड केलं आहे, पण कधी कधी ऑप्शन नसतं, मग त्यावेळेस नाईलाज होऊन जातो. तसं चहा पिण्यासाठी खाली उतरलो होतो. त्यांनी इडली चटणी खाल्ली, मी चहा पिला आणि बोलले की साईटवर चलते. बघा मागे दिसत आहे माणसांबरोबर त्यांच्या साईटवरच्या, की दोन लेबर मधल्या स्वच्छ, म्हणजे ज्या स्वच्छ असतील अशा दोन लेबर देतो बा त्याला. त्यांना माहिती आहे की हिला चालणार नाही कशाही. म्हणजे त्या बायका बिचाऱ्या खूप कष्ट करता सिमेंट माती वाळूमध्ये, आणि त्याच्यामुळे मग त्यांचा अवतारही तसाच असतो नाही का. तर ते बोलले की बोलताना म्हणजे त्यांनी असं वाक्य वापरलं की मी दोन स्वच्छ मुली तुला देतो, त्या तुला मदत करतील, म्हणून आम्ही साईटवर आलो आहे ॲक्च्युली दोन मुली घेण्यासाठी, दोन लेबर घेण्यासाठी. नाम है आपका?
मोनिका.
मोनिका. आपका?
मोनिका आणि शिल्पी यांना मी मदतीला घेऊन आले मला साईटवर जाऊन. वो बाल्कनी में जो भी है ना सामान, एसी छोड़ के जो आप उठा सकते हो, चेयर वगैरह, वो अंदर रख दो. बाल्कनी क्लीन कर लो फिर एक जन, मैं बोलती हूँ. पहले वो सामान अंदर रखो एक साइड इधर. तसं फर्निचर सगळं क्लीनच केलेलं आहे, पण तरी आपण म्हणतो ना, वस्तू ठेवण्याआधी थोडासा कपडा मारून घेऊ. तर यांना मी ते फर्निचर क्लीन करायला लावलं आणि दुसरी जी आहे मुलगी, तिला मी वॉश एरियामध्ये ते सगळं. हो गया क्लीन? नीचे का भी हो गया ना? बस ऐसे इतना कुछ नहीं, थोड़ा थोड़ा ऐसे हाथ मार लेने का. नया है ना ये घर, तो इतना कुछ ये नहीं. और ये नई चप्पल है ना, ऐसे ही बॉक्स में ही रहने दो. अभी वो मैंने पहनी ही नहीं है, तो वो ऐसे ही बॉक्स में रहने दो. हॉलमध्ये जे पण कार्टन बॉक्स होते ना, आम्ही पहिले काय केलं, इथे हिला तर मी डस्टिंगला लावलं आहे सगळं, ती डस्टिंग करते. जे पण फर्निचर केलेलं आहे तसं क्लीन करूनच दिलं आहे, पण कसं आजूबाजू कन्स्ट्रक्शन चालू आहे. सॉरी, बाथरूमचं दार उघडंच आहे. तर ज्या ज्या रूममध्ये जे जे जाणार ना, ते ते आधी सॉर्टिंग करून घेतलं. बघू आता ह्या आहे तोपर्यंत जेवढं माझ्याकडून शक्य होईल. हे तर सगळे माझे कपडे आणि माझ्या वस्तू आहे पूर्ण बेडभर. किचनही बाकी आहे अजून, खूप सगळं काम बाकी आहे. घर शिफ्ट करणं आणि ते सेट करणं म्हणजे इतकं अवघड काम आहे ना. खूप इझी वाटतं आपल्याला, तरी पण माझं आत्तापर्यंतचं रेकॉर्ड आहे, मी 3 दिवसामध्ये माझं संपूर्ण घर सेट करत असते. मला जास्त दिवस ते सगळं तसं पडून नाही आवडत. इथून मागे तर म्हणजे फर्स्ट टाईम असं आहे की दोन हेल्पर आले आहे मला. नाहीतर जेव्हा इथे आलो होतो आम्ही मेफेअरला, तर माझ्याकडे जी मुलगी होती तिला मी 2-3 तास ठेवून घेतलं होतं फक्त. आता चला, प्रशांतजींनी हे साईटवरून दिलं आहे दोन लेडीज, तर दिवसभर बरंचसं होऊन जाईल आमचं काम. त्या दोघींना मी घरात बसायला सांगितलं, त्या नाही म्हटल्या आणि इथे बसल्या. आणि प्रतीकला कॉल केला, तो मुंबईला आहे, त्याला सांगितलं हो तू स्विगी करून दे. आता इथे नेट पण चालत नाही ॲक्च्युली, म्हणून मग प्रतीकला ऑर्डर करायला लावलं. त्यांना विचारलं तुम्ही राईस खाल की पोळी, कारण इकडचे लोक जास्त करून भातच खाता. पोळी भाजी खाल की राईस खाल, तर त्या म्हटल्या राईस. मग त्यांच्यासाठी व्हेज बिर्याणी ऑर्डर केली, कारण की आज स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे आणि सोमवारही आहे. त्या मला विचारत होतं तुम्हाला काही नाही खायचं का मॅम, म्हटलं नाही, माझा उपवास आहे, मी चहा पिऊन आली प्रशांतजींबरोबर सकाळी. आणि दुसरी गोष्ट काय, हो एकला त्यांचं जेवणाचं टायमिंग आहे, पण ते लेट आलं. त्यांना मी खूप आग्रह केला की फॅन लावते, हॉलमध्ये बसा, फॅन खाली बसा, पण त्या नाही म्हटल्या. आता त्यांना थोडंसं नाही का अनकम्फर्टेबल वाटत असेल घरात बसायला, तर त्या लिटरली बाहेर कॉरिडॉरमध्ये जेवायला बसल्या. पाणी वगैरे दिलं मी त्यांना. आता लोणचं आणि हे आहे माझ्याकडे गुळांबा वगैरे फ्रीजमध्ये, ते ऑफर करून बघते. तसं पोळी तर नाही त्यांच्याकडे, पण घेतलं तर घेतलं नाही का.
4:30 वाजले आणि अजूनही बरंचसं काम बाकी आहे. तीन तीन बायका असून सुद्धा इतकं सामान आहे की कळायलाच मार्ग नाही काय करावं. तरी माझ्या कपड्यांचं तर मलाच ठरवावं लागेल ना कुठे ठेवायचे काय. यांना हसू येतं. चलो, मैं मुझे आपको नीचे तक छोड़ना है मंदिर तक. वो मंदिर की तरफ आ रहे लेने, वो सुबह आए थे. खड़े हो जाओ.
जोड़ में
पानी चाहिए?
हाँ, पानी.
ये लो. हाँ.
आ गया है ना, आ रहा है.
आ रहा है. तर ऑलमोस्ट सगळं आवरलं. आता त्यांची जाण्याची वेळ झाली आहे, त्या निघाल्या त्या. तर त्यांना त्यांचं रोजाप्रमाणे मिळणारच आहे हे पगार. पण मग मी विचार केला की मला पण मी दिलं माझ्यातर्फे थोडेफार त्यांना पैसे. यांना बाहेर सोडण्यासाठी मी केव्हापासून पार्किंगमध्ये फिरते. एक्झिट इतकं लांब एक्झिट आहे, म्हणजे ग्राउंड फ्लोअरला हेल्परच्या येण्याची काही सोयच नाही आहे. ज्या हेल्पर येतात त्यांनी पार्किंगमधून यायचं आणि पार्किंग एवढी मोठी की वेडं व्हायचे काम आहे. फारच बेकार परिस्थिती आहे. आणि काय ते बघा, त्या शूट चालू होत असतं तिकडे पळाल्या. बापरे, केव्हाच आम्ही फिरतोय, गार्डला विचारतोय एक्झिट किधर आहे, एक्झिट किधर आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणींना माझी आधीची सोसायटी खूप आवडायची, इवन मलासुद्धा खूप आवडायची. आजही आजच्या तारखेत मी असंच म्हणेल की ती सोसायटी छान, पण प्रशांतजी काय मान्य करायला तयार नाही. त्यांचं म्हणणं ती 700 फ्लॅटची त्या हे होती फक्त आणि ही 7,000 की 6,500ची सोसायटी आहे. बघू शकता तुम्ही किती मोठे मोठे टावर आहे. पण सरप्रायझिंग काय होतं माहिती आहे का, ग्राउंड फ्लोअरवरून मेड्स जे आहे हाऊस हेल्पर त्यांना ना एंट्री आहे ना एक्झिट आहे. म्हणजे ते थोडं मला वियर्ड वाटलं. इव्हन आपल्याकडे कोणी गेस्ट वगैरे आले तर त्यांना आहे म्हणजे एंट्री एक्झिट, पण हाऊस हेल्परला नाही आहे. टावर्स बघा किती छान आहे. आणि आत्ता संध्याकाळचे किती वाजले माहिती का, 6:30 वाजले. बिचारा त्या बायकांची सुट्टी 6चा टाईम होतो, पण आम्हाला खाली फिरत फिरत येत येत बराच वेळ गेला आणि त्यामुळे त्या थोड्याशा लेट झाल्या. पण त्यांना मी पैसे दिले तर खुश होत्या बिचारा, त्याच्यामुळे काही नाही. फायनली अर्धा तास फिरल्यानंतर मला माझा टॉवर मिळाला. लॉबीमध्ये छान अरेंजमेंट केलेली आहे बसण्याची. आणि प्रचंड थकली मी आज, प्रचंड. बापरे, नको नको झालं आहे अक्षरशः. चला. आणि आमचे गॅस कनेक्शनचे प्रॉब्लेम झाल्यामुळे आजही आम्हाला डिनरसाठी बाहेर यावं लागलं.
Hello everyone, good morning all. आणि आज आहे मंगळवार, सकाळचे 8 वाजले आणि माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. गॅसचं कनेक्शन अजूनही आमचं झालेलं नाही. I hope की आज होईल. त्यामुळे मग जस्ट म्हणजे खाली उतरल्यानंतर अपोजिट साईडलाच असं हॉटेल आहे की जिथे चहा, बिस्किट, नाश्ता वगैरे होतो. तर प्रशांतजी जाण्याआधी आम्ही तिथे नाश्ता वगैरे करून घेऊ आणि त्यासाठी मग मी सकाळी सकाळी पटकन आंघोळ करून घेतली. आता प्रशांतजी आंघोळ करताय, त्याचबरोबर थोडं प्लंबिंगचंही काम चालू आहे. AC on केला होता हॉलचा, तर पाणी ड्रॉप करत आहे, तर म्हणून प्लंबरलाही बोलवलं, तर ते कामही चालू आहे. गरमी खूप आहे, त्यामुळे ज्या रूममध्ये बसलो तिथे AC on करावा लागतो. आणि ह्या घरामध्ये टोटल 5 AC लागण्यात आले, जसं की मी तुम्हाला सांगितलं. त्याच्यामुळे प्रशांतजी जिथे बसतील तिथे AC on करतीलच, कारण त्यांना खूप गरम होतं. तर चला आता मी प्रशांतजींची आंघोळ होण्याची वाट बघते. प्रशांतजी तयार झाले की मग आम्ही जाऊ नाश्ता करायला. ACचं काहीतरी आउटलेटमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला म्हणून घरात पाणी गळालं, तर हे प्लंबर आलेले आहे काम करण्यासाठी. आणि कांद्याची गोणी इथे ठेवली. आता आमचा जो AC आहे त्याचा आउटलेट आहे, त्याचा वापर तर काही नाही आहे. आणि काल ज्या ठिकाणी आलो होतो त्याच ठिकाणी आम्ही आज आलो चहा आणि ब्रेकफास्ट घेण्यासाठी, कारण हे जवळ आहे, म्हणजे सोसायटीतून बाहेर पडायला वेळ लागतो, पण असं बघितलं तर एक्झॅक्ट आमच्या बिल्डिंगच्या अपोजिट आहे हे ठिकाण. आणि इथे आम्ही याला काय म्हणता, बोंडे माहीत नाही, <laughs> उडदाच्या पिठाचे असतात ते, तळलेले असतात. हे बघा आपले पवार साहेबांनी घेतला. आता काही नाईलाज, आमचं गॅस होत नाही तोपर्यंत. हे 2 बोंडे आणि प्लेन डोसा, त्याबरोबर सांबर आणि चटणी या ना. आणि आता डोसा नंतर हे कसे छान आहे का टेस्ट याची. एवढे बिस्किट घेतले प्रशांतजींनी की अर्धे परत घेऊन जावं लागत आहे. ते बघा फोन कॉल सुरू झाले त्यांच्या इथे कामावरचे. प्रशांतजींना म्हटलं मला गेटवरच सोडा, कारण जसं की मी तुम्हाला सांगते ना, पार्किंगच इतकं मोठं आहे की इतकं लांब यावं लागलं असतं त्यांना मला सोडायला. आणि सकाळची वेळ आहे, म्हणजे अक्षरशः आता 9 पण वाजले नाही, पण इतकं ऊन पडलंय. ते बोलले खूप ऊन आहे, म्हटलं नाही नाही मला आहे सवय, एवढी तर चालूनच जाईल मी. पण उन्हाबरोबर हवा पण छान सुटलेली आहे बघा, तुम्ही बघू शकता. आणि डेफिनेटली माझे डोळे बंद येतील, कारण की ऊन माझ्या चेहऱ्यावरती आहे. इथे त्यांनी छान देव्हारा बनवला, मी तुम्हाला दाखवते. परंतु इथे जर देव मांडले तर देवांचं तोंड उत्तरेला होईल, तर देवांचं तोंड उत्तरेला चालतं, पण मग आपण पूजा करतो तर आपलं तोंड दक्षिणेला होईल, जे की चुकीचं आहे. म्हणून मला इथे छान असा देव्हारा जरी केलेला आहे, पण मी त्यात देव ठेवू शकत नाही, नाईलाज असतं. तर मला देव्हारामध्येच एका बेडरूममध्ये मी देव्हारा सेट करणार आहे माझा जो आहे तो. गरमी बघा किती आहे, प्रचंड.
एकदा मी ह्या देव्हाऱ्याच्या टेबलला हा पेपर जेव्हा लावला होता, तुमच्याशी शेअर केलं होतं, तर इकडे कमी पडला होता, तर मी नंतर मागवला आहे पेपर, तर तो आहे माझ्याकडे. तर आता इथे तो पेपर लावून घेते, म्हणजे दिसायला छान दिसेल आणि मग टेबल सरळ करून मग देवांची स्थापना करते. गॅसचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह झाला, गॅस कनेक्शन झालं, परंतु अजूनही एक मायनर इश्यू आहे. त्या गॅसच्या फ्लेम ज्या आहे त्या खूप मोठ्या आहे, कारण त्या मुंबईच्या हिशोबाने काहीतरी आहे त्याचं रिझन प्रशांतजींना माहिती आहे, मला नाही. पण मग आता लंच टाईम झाला, तर आम्ही लंचलाही थोडंसं घरापासून बाहेर आलो, लांब आलो. इथे आम्ही बऱ्याचदा ब्रेकफास्ट केला आहे बघा येताना जाताना, राघवेंद्र म्हणून. तर तिथे आम्ही आता आलेलो आहोत लंच करण्यासाठी. आणि साऊथ इंडियन फूड मला तर आवडतं, पण प्रशांतजींना इतकं नाही आवडत. तर आम्ही नॉर्थ इंडियन थाली ऑर्डर केली दोघांसाठीही, कारण की थाली मला आवडते, थाली पण प्रशांतजींना नाही आवडत, पण बिचाऱ्यांना माझ्याबरोबर काय करणार आता. मी म्हटलं बघू आपण ट्राय करू, फर्स्ट टाईम आम्ही इथे थाली खाणार आहोत. तर इथे बटर लावलेला नान, तुम्हाला नाही पाहिजे का? मला नको आहे पापड. आणि ह्या सगळ्या भाज्या अशी आम्ही घेतलेली नॉर्थ इंडियन डिश. चला या जेवायला तुम्हीही. बघू आता, I hope की चव देखील चांगली असेल, टेस्ट. प्रशांतजी खाली ये, खाली ये, गुड न्यूज आहे, गुड न्यूज आहे. कारण त्यांना माहिती होतं की हिला जर सांगितलं जेवायला जायचं तर ही येणार नाही काम असताना. म्हणजे हेवी ब्रेकफास्ट झाला होता ना सकाळी, खरंच तशी गरज नव्हती, पण त्यांनी असं केल्यामुळे मी गेले. आणि गॅसचं कनेक्शन झालं, पण ते खूप अशा मोठ्या फ्लेम आहे, एकदम असं सेटिंग करावी लागणार आहे त्याची, काहीतरी असतं तो इश्यू. तर कनेक्शन झालं आहे, 5:30ला एक माणूस येणार आहे, तो काहीतरी करेल. मग रात्री आज तर आम्ही दोघांनी डिनर करायचं नाही ठरवलं आहे, बघू आता काय होतं रात्री ते. ओ my God, म्हणजे काय झालंय कळतच नाही, इतकं असं वातावरण पावसासारखं झालंय. आणि तुम्ही बघू शकता पूर्ण असं काय म्हणतात त्याला, फॉग उठलेला आहे संपूर्ण, आणि इतकी हवा सुटली आहे, एकाएकी वातावरण असं झालं. हे बघा, प्रचंड वादळ उठल्यासारखं, पूर्ण फॉग वगैरे, आणि पाऊस येईल आता जोरात असं चित्र दिसतंय. अजून संध्याकाळ झाली नाही, परंतु साईट्सवर सगळ्या लाईट लागल्या आहे. हे बघा, बापरे, खूपच तुफान सारखं झालंय डायरेक्ट. कागद वगैरे इतके उडताय, धूळ उडते, प्रचंड हवा सुटली. मला घरामध्ये असं हे बघा, विजा पण एकदा एका ताईंनी मला करेक्ट केलं होतं की विजा कडकडता काय जे काही असेल, प्रचंड विजा कडकडताय आणि तुफान आलाय, डायरेक्ट तुफान, प्रचंड खूप हवा, प्रचंड हवा सुटली. आणि आमच्या एसीचं आउटलेट इथेच आहे. तुम्हाला ग्लासमध्ये दिसत असेल तर ह्या पूर्ण बिल्डिंगमध्ये 30 फ्लोअरच्या आमच्याच फ्लॅटला इथं समोर असं हे केलेलं आहे. हे बघा, पॅक आहे, कवर्ड आहे आमची बाल्कनी, नाहीतर मी उभी राहू शकले नसते, एवढी हवा आहे, एवढं वादळ. अरे लिटरली कुठे कुठे लावलेले पत्रे देखील उडताय, असे उडून जात आहे अक्षरशः पत्रे देखील. मला कांदे लसूण मध्ये घ्यावे लागतील, नाही तर ओले होऊन जातील. माझ्या वडिलांच्या शेतातले आणलेले कांदे आणि लसूण. ही बघा, ही कांदे गोणी भरून कांदे आणलेले आहे आणि याच्यामध्ये लसूण आहे. त्या वेळापूर्वीच्या वातावरणामध्ये आणि आत्ताच्या वातावरणामध्ये बघा किती फरक आहे. धडधड धडधड खूप सगळा पाऊस पडला आणि आता गेलाही, परंतु अजूनही विजा कडकडताय, गडगडताय जे पण, तर त्यांचा विजांचा आवाज होतोच आहे आणि पाऊस पडून गेला बऱ्यापैकी. हे बघा, बरं झालं मी ह्या वस्तू सरकवून घेतल्या इकडे, एसीचा आउटलेट, कांदे वगैरे. आपले प्रशांतजी म्हटले तर आहे दुपारी जेवण केलं तेव्हा की बाप रे किती हेवी झालं, आता मी जेवण नाही करणार. I hope so की ते म्हटले तसंच करतील की जेवण नाही करणार असं. बघू आता, म्हटले जेवायचे तर मग मसाले भात, खिचडी वगैरे काहीतरी करेल. बरेच दिवस झाले. हां, सिन्नरला खाल्ली होती, माझ्या भाऊजांनी बनवला होता मसाले भात. मी डब्बा घेऊन आली होती मोठ्या बहिणीच्या घरी आणि तिथे खाल्ला होता.
कवण कार्य मम जणी मणीचे हित गुज सारे वद कवणा दाऊ, अजाण हत बल भ्रमित मणीची तळमळ कशी साऊ, निरसुणी माया दावी अणोभ प्रचिती नका पाहू, सद्गुरुनाथा.